प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ व माननीय आमदार आशुतोषजी दादा काळे यांच्या वतीनं जागर श्री शक्तीचा नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस कोपरगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आला. रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवत दैदिप्यमान यश प्राप्त केला. उत्कृष्ट परफॉर्मन्स देत प्रथम क्रमांक विद्यार्थ्यांनी प्राप्त केला आहे. बक्षीस स्वरूपामध्ये त्यांना तब्बल एकतीस हजार रुपये रोख इतके पारितोषिक मिळालं असून विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. गणपती उत्सव तसेच नवरात्र उत्सव व इतर जिल्हा आणि राज्यस्तरावर होणाऱ्या विविध नृत्य स्पर्धांमध्ये विद्यार्थी सतत यश मिळवताना दिसून आले आहेत. या विद्यार्थ्यांना नृत्य मार्गदर्शक राकेश आणि रुपेश सिसोदिया सर यांचं मार्गदर्शन लाभलं असून सुमित अरुण मोरे, मोरेश्वर विठ्ठल गायकवाड व गोकुळ गायकवाड सर यांचं मेकअपसाठी सहकार्य लाभलं आहे. या यशाबद्दल परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच शालेय व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, वसतिगृह व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर, पटेल मॅडम व प्राचार्य माणिकरावजी जाधव सर आणि निरंजनजी डांगे सर यांनी खूप खूप अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.